जे फर्स्ट बंधाऱ्यात विरोध करता ते अजूनही विरोध करता आणि त्यांना सांगू सोक शिटकावणी दिता की आमचे आमच्या नाका असलेला आरोप करच तू जो गावचा पंच तो सध्या असे वातावरण चालू असा की आम्ही मुद्दा मुखार सोडून आम्ही प्रपोज केला असं पण आम्ही त्याच्या पंचायत विचारपूर सोता की आम्ही कोण जे आम्ही गावचे पंच असा आम्ही कोण तो आम्ही सत्तेर असा किती किती सो आम्ही प्रपोज कशी करतात असे हे लोकां मिसगाईड करतात लोकांना बिच्या भरग्यांचं मिसगाईड करता की आम्ही हाडलो म्हणून आम्ही ना हाडना जो बंधार जो स्टार्ट झाला जो पंचानच हाडलेला गावां किया जेव्हा आम्ही ग्रामसभा जावं आमी रिझल्युशन कॉपी मागल्यो तितूंत भितर सगळे प्रपोज बाय गावचं पंच मिराधार ह्या वार्ड नंबर नायनाचो पंच तो प्रपोज केला असे लिखीत लिखित मिळले कडेन असा कॉपी आम्ही आरटीआय काडले कडेन असा सो म्हाका सांगा दोन हजार चोवीसाक जानेवारी व प्रपोज केला पंचायतीं पंचायती प्रपोज करून आमच्या गावा मिटींग जर आशिल्ली ती कोणनी मिटींग घेवना काय ना काय ना सन्यांनी जेन्ना आम्ही आवाज काढलो तेजे आवाज जालो